माईक बंद आहे काय?
हं?
माईक बंद आहे.
नाही.
घडेल नाही. काय समजलं नाही.
हं?
काय माहिती.
ते उद्या दा
घडेल यांचं घडेल चोरी दिला.
हं?
घडेल चोरी दिला वाटतं.
हं.
श्री संतोषी माता चषक श्री संतोषी माता मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त उद्योजक श्री राजू लोटनकर यांच्या सौजन्याने गोपाळकृष्ण संघ आगरवाडी व योगांश फॅमिली रिसॉर्ट गोवे लांजा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित लांजा तालुका कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने भव्य तालुकास्तरीय kabbadispardha आणि या स्पर्धेचा आजचा पहिला सामना, या स्पर्धेचा पहिला सामना कर्णदेवी खावडी विरुद्ध अचलेश्वर दोन्ही संघ आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत आणि चढाईसाठी सज्ज झाले जर्सी क्रमांक 4 दर्शन कोतवडेकर.
हॅलो, कपडे.
चढाई आपल्याला पाहायला मिळते. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 27. तिसऱ्या चढाईसाठी do or die raid असेल, करा किंवा मरा. आता मैदानाच्या बाहेरचा रस्ता तर अशा स्वरूपाची चढाई असताना 7च्या डिफेन्स मध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. इथे पॉईंट घ्यावा लागेल. आता मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरावा लागेल. 7च्या डिफेन्स मध्ये खेळत असताना बोनस गुण असेल, बोनस किंवा डिस्काउंट इथे पॉईंट मिळवावा लागेल. राईट दिशेने चांगली चढाई आपण पाहतोय. इथे प्रयत्न करावा लागेल. आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल.
आउट हो. बस.
इथे मात्र एक गुण मिळतो कर्णदेवी कावडी संघाला.
सही आहे. मग बोनस मारायला नको.
प्रत्युत्तर दाखल असेल कर्णदेवी कावडी संघाकडून जर्सी क्रमांक 4 दर्शन आपल्याला पाहायला मिळतोय. 5च्या डिफेन्स मध्ये खेळत असताना 2-1-2 ची क्षेत्र मिळत सजवलं गेलं.
माहित नाही, माहित नाही.
लेफ्ट कॉर्नर दिशेने चढाईला सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळतोय दर्शन.
असा विषय घरी असते ना टाइम.
अरे चप्पल.
आणि इथे मात्र बॉल साठी येतोय.
भारी भारी भारी.
चांगले प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतोय. दर्शनला जावं लागेल मैदानाच्या बाहेर, एकूण मिळतोय. अचलेश्वर रोहन संघाला एक महत्वाचा मोहरा मैदानाच्या मागे जाताना आपल्याला पाहायला मिळेल.
खतरनाक.
कर्णदेवी खावडी संघाचा प्रत्युत्तर दाखल असेल. एक छोटासा मोहरा आपल्याला पाहायला मिळतोय. चांगली शरीरयष्टी लाभली आहे. या सामन्यानंतर आजच्या रजनीमधील दुसरा सामना जेपी खावडी विरुद्ध जय भवानी देवदे. दोन्ही संघांना पहिला पुकार असेल. संघ प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक आपले संघ खेळण्याच्या दृष्टीने सज्ज ठेवायचे. जेपी खावडी विरुद्ध जय भवानी देवदे दोन्ही संघांना पहिला पुकार. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय पुरुषोत्तम कोतवडेकर, जर्सी क्रमांक 10, कर्णदेवी खावडी संघाचा एक मुख्य चढाईपटू म्हणजे ज्याच्याकडे पाहिलं जातं असा चढाईपटू चढाईसाठी दाखल झालाय.
हम्म.
बोनस गुणांची कमाई करतोय पुरुषोत्तम, आपल्या संघाच्या खात्यामध्ये भर पडतोय. प्रत्युत्तर दाखल असेल. जर्सी क्रमांक 20 अचलेश्वर रोहन संघाचा एक नवका संघ आपल्याला पाहायला मिळतोय. लांजा तालुक्यामध्ये चांगला दबदबा राहिला या संघाचा, परंतु कर्णदेवी खावडी संघासारख्या तुल्यबळ संघासमवेत खेळत असताना इथे मात्र चांगली लढत देणे गरजेचं असणार आहे. 6च्या डिफेन्स मध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. दर्शन मैदानाच्या बाहेर असेल. खाली चढाई आपल्याला पाहायला मिळाले. प्रत्युत्तर दाखल असेल कर्णदेवी खावडी संघाकडून जर्सी क्रमांक 10 पुरुषोत्तम आपल्याला पाहायला मिळते. आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना याआधी या चढाईमध्ये बोनस घेऊन आपल्या संघामध्ये परतला होता, परंतु पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल झालाय. अचलेश्वर रोहन संघाच्या क्रीडांगणामध्ये 6च्या डिफेन्स मध्ये खेळत असताना आता मात्र थोडासा सावध पवित्रा आजमावला जातोय. कोणत्याही स्वरूपाचा धोका न पत्करता येते मात्र इथे मात्र पुन्हा एकदा खाली चढाई आपल्याला पाहायला मिळते. तिसरी चढाई असेल do or die raid. करा किंवा मारा आता मैदानाच्या बाहेर चढ असताना अशा स्वरूपाची चढाई असताना आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 1, जर्सी क्रमांक 8 6च्या डिफेन्स मध्ये खेळत असताना बोनस गुण असेल. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आणि चांगलं कव्हर कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळतंय. रायडरला जावं लागेल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय कर्णदेवी खावडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल. रिलाय होऊन पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झाले. जर्सी क्रमांक 4 दर्शन कोतवडेकर. याआधी जर आपण पाहिलं तर निश्चितच मैदानाच्या बाहेर होता, परंतु एका गुणांची कमी त्यानंतर रिलाय होऊन पुन्हा एकदा मैदानावरती दाखल झालाय. आता मात्र अचलेश्वर संघाच्या क्रीडांगणामध्ये 5 मोहरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. 5 विरुद्ध 1 झालेला सामना आपण पाहतोय. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढाईला सुरुवात करत असताना दर्शनाची शैलीचा जर आपण विचार केला निश्चितच इथे मात्र खाली हात चढाई आपल्याला पाहायला मिळते दर्शनाची. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 88 अचलेश्वर रोण संघाचा हा उंच चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतो. चांगली शरीरयष्टी त्याला लाभली आहे, पण त्याच्या माध्यमातून चांगला खेळ होणे गरजेचे असणार आहे. कर्णदेवी संघासमवेत खेळत असताना इथे मात्र चांगली लढत देणं गरजेचं असेल. या स्पर्धेमध्ये आपलं आव्हान टिकवायचं असेल तर चांगला खेळ ते प्रदर्शित करावा लागेल मैदानावरती. लेफ्ट कॉर्नरला वारंवार चढाई करत असताना इथे मात्र मिडल वरती दर्शनवरती अटॅक करण्याचा प्रयत्न.
अरे वा, अरे मस्तच.
भारी भारी
आणि इथे मात्र
हा भारी भारी, बस
भारी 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 भारी, मस्त
मैदानाच्या बाहेर जाऊन बसलाय.
बस.
परशुम करण्याचा प्रयत्न होता, परंतु त्याच्या स्वतःच्या जाळ्यामध्ये ते खेचले जात आहे. जर्सी क्रमांक 88
मस्त,
मग काय,
याच्या माध्यमातून
भारी बोल.
तू तसंच करतो प्रत्येक.
चांगलं कमाल टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय.
तू उभा राहिले सर तिथे बसायला तू.
हात नाही बसू त्याला, हात नको
नको आहे.
तोंड बिन फोडती.
त्यानंतर पुरुषोत्तम मैदानाच्या बाहेर असेल. जर्सी क्रमांक 1 मैदानात आतमध्ये दाखल झालाय. अचलेश्वर संघाचा चढाई पटू
परत नाही होते असं नाही.
प्रत्युत्तर दाखल असेल दर्शनाच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक 4 7च्या डिफेन्समध्ये खेळत असताना इथे मात्र
अरे छे,
अरे सुटली, पकडला होता.
जबरदस्त अँकर होल्ड करण्याचा प्रयत्न, परंतु तिथे मात्र डॉच दिलाय आणि आपल्या क्रीडांगणावरती सुखरूप परतलाय.
नाही
नाही पकडला.
एक मोहरा गारद होईल, एक गुण मिळतो कर्णदेवी kabbadi संघाला.
पकडणार होता, पण तुला खबर नाही मिळाली.
प्रत्युत्तर दाखल असेल अचलेश्वर रोण संघाकडून. जर्सी क्रमांक 9 तिसरी चढाई असेल.
हा इथे बरोबर खालतोय.
Do or die raid. कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर निश्चितच सलग 2 चढाया जेव्हा सफल ठरतात तेव्हा तिसरी चढाई आणि इथे मात्र मिड लाईन वर झोकापट.
अरे वा, अरे वा वा वा, मस्त मस्त. तीन तीन
पंचांच्या माध्यमातून काय निर्णय येतोय?
तीन तीन रे,
चांगलं कव्हर कॉम्बिनेशन होतं, परंतु वेळेत सपोर्ट भेटला नाही आणि त्यानंतर मात्र इथे मात्र 2 मोहरे गारद होतील.
तीन रे, दोन रे, तीन.
2 गुण मिळतात अचलेश्वर रोण संघाला. यापुढील सामना असेल आजच्या कारण पुन्हा एकदा सामन्याची सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक 10 पुरुषोत्तम चढाईसाठी दाखल झालाय. 7चा डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतो अचलेश्वर रोण संघाचा आणि इथे मात्र बसलाय आणि मैदानाच्या बाहेर जाऊन बसलाय.
अरे वा,
चांगलं कव्हर कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळालंय. पुरुषोत्तमला जावं लागेल मैदानाच्या बाहेर. प्रत्युत्तर दाखल असेल अचलेश्वर रोण संघाकडून. जर्सी क्रमांक 9 आपल्याला पाहायला मिळतोय. या चढाईमध्ये निश्चितच 2 गुण घेऊन आपल्या संघामध्ये परतला होता. पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल झालाय. 4 मोरे मैदानावरती असताना आता मात्र थोडीशी पराकाष्ठा करावी लागेल.
अरे चपला.
आणि इथे मात्र जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. खेळाडू गेले मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळाला कर्णदेवी kabbadi संघाला.
तर दाखल असेल कर्णदेवी खावडी संघाकडून जर्सी क्रमांक 4 दर्शन कोतवडेकर आपल्याला पाहायला मिळतोय. सावध पॉईंट आजमावला जातोय. रेड व्हॅलिड केली जाते आपल्या चढाईमधील. स्वराज्य बांबेड आणि सप्तेश्वर वनगुळे ब या दोन्ही संघाच्या संघ कर्णधार व संघ व्यवस्थापकांना विनंती असेल आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये येऊन संपर्क साधायचा आहे. स्वराज्य बांबेड व सप्तेश्वर वनगुळे ब दोन्ही संघांच्या संघ प्रशिक्षकांना विनंती असेल आपण कुठे उपस्थित असाल तर लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्स येऊन संपर्क साधायचा आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. दर्शन कोतवडेकर जर्सी क्रमांक 4 चढाईसाठी दाखल झालाय. इथे मात्र जबरदस्त अंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट कॉर्नरला चढाईला सुरुवात केली आणि त्यानंतर मात्र राईट कॉर्नरवरती एक मोहरा गारद केला जातोय. मध्यंतरासाठी खेळताना
अंडर 18 मुलांसाठी वजन आहे 70 किलो, मुलींसाठी वजन आहे 65 किलो. धन्यवाद.
श्री संतोषी माता चषक श्री संतोषी माता मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त उद्योजक श्री राजू लोटनकर यांच्या सौजन्याने गोपाळकृष्ण संघ आगरवाडी व योगांश फॅमिली रेस्टॉरंट कुवे लांजा यांच्या संयुक्त विद्यमाने लांजा तालुका कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने लांजा तालुका भव्य kabbadispardha सन 2025 आणि या स्पर्धेचा पहिला दिवस, पहिल्या दिवसातील पहिला सामना आपल्या समोर चालू आहे. कर्णदेवी खावडी विरुद्ध असलेश्वर ऋण दोन्ही संघ मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. मध्यंतरानंतर गुणफलक असेल कर्णदेवी खावडी संघ 8 गुण, असलेश्वर ऋण संघ 5 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. या सामन्यानंतर आजच्या रचनेमधील दुसरा सामना जेपी खावडी विरुद्ध जय भवानी देवदे. दोन्ही संघांना दुसरा पुकार असेल, याची दोन्ही संघांच्या संघ प्रशिक्षकांनी नोंद घ्यायची आहे.
प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 4 दर्शन कोतवडेकर आपल्याला पाहायला मिळतोय. कर्णदेवी खावडी संघाचा एक महत्वाचा मोहरा आता चढाईसाठी दाखल झाला आहे. असलेश्वर रोहन संघाच्या क्रीडांगणामध्ये 3 मोहरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर 3 किंवा 3 पेक्षा कमी मोहरे जेव्हा मैदानावरती उपस्थित असतात तेव्हा जर रायटरला टॅकल केलं तर निश्चितच सुपर टॅकलच्या स्वरूपात 2 गुण मिळू शकतात आणि ती सुवर्ण संधी असलेश्वर रोहन संघाकडे आपल्याला पाहायला मिळते आहे. इथे मात्र खाली चढाई आपल्याला पाहायला मिळते. कोणताही गुण घेतला जात नाहीये. साऊथ पॉईंट आजमावला जातोय आपल्या संघाकडे असलेली लीड इथे मात्र कायम ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय कर्णदेवी खावडी संघाकडून. चढाईसाठी दाखल झाले असलेश्वर रोहन संघाकडून जर्सी क्रमांक 88 उंचवर चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. चांगली शरीरयष्टी लाभले स्वप्नील सावंत आपल्याला पाहायला मिळेल असलेश्वर रोहन संघाकडून खेळत असताना. इथे मात्र खाली चढाई आपल्याला पाहायला मिळते. या सामन्यानंतर आजच्या रजनीमधील दुसरा सामना दरम्यान सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. जर्सी क्रमांक 4 दर्शन कोतवडेकर आपल्याला पाहायला मिळतोय. 3 मोरे मैदानावरती इथे मात्र डबल टायवड करण्याचा प्रयत्न, परंतु शोल्डर सपोर्ट घेऊन डॉच करून मिडलाईन वरती स्वतःला झोकून दिले. एकूण मिळतोय कर्णदेवी खावडी संघाला. तिसरी चढाई असेल do or die raid. करा किंवा मरा मैदानाच्या बाहेर जर अशा स्वरूपाची चढाई असताना इथे गुण घ्यावा लागला तर मैदानाच्या बाहेर जावं लागेल. 7च्या डिफेन्स मध्ये खेळत असताना बोनस गुण असेल, बोनस किंवा टच पॉईंट इथे पॉईंट घ्यावा लागला तर मैदानाच्या बाहेर जावं लागेल. आणि इथे मात्र जोरदार बाहुली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. चांगलं कव्हर कॉम्बिनेशन कर्णदेवी खावडी संघाचा जर्सी क्रमांक 3 याच्या माध्यमातून टॅकल इनिशिएट केला गेला आणि तदनंतर मात्र चांगला टीम सपोर्ट आपल्याला पाहायला मिळालाय. जर्सी क्रमांक 4.
हॅलो चेक हॅलो.
अरे अरे वा, आला, आला. माळे.
दरम्यान सामन्यामध्ये गुणफलकाची स्थिती असेल कर्णदेवी खावडी संघ 14 गुण, असलेश्वर रोहन संघ 7 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. नाममात्र 7 गुणांची आघाडी असेल कर्णदेवी खावडी संघाकडे.
5 होते 2.
प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 10 पुरुषोत्तम आपल्याला पाहायला मिळतोय. 7 10 9 8 7 6 5. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 4 याच्या माध्यमातून यादीच्या चढाईमध्ये चांगली चढाई आपल्याला पाहायला मिळाली. 2 गुणांची कमाई केली आपल्या संघासाठी. आणि दरम्यान पुन्हा एकदा त्या चढाईपट्टूवरती विश्वास दाखवलाय. चढाईसाठी दाखल केलं गेलंय कर्णदेवी खावडी संघाच्या क्रीडांगणामध्ये 5 मोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि इथे मात्र पुरुषोत्तम जर्सी क्रमांक 10 चांगला हँड अँड I coordination आपल्याला पाहायला मिळते. चेन टॅकल केला जातोय. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे शिल्लक. गुणफलक असेल कर्णदेवी खावडी संघ 15 गुण, अचलेश्वर संघ 7 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. 8 गुणांची आघाडी असेल. या सामन्यानंतर आजच्या रजनीमधील दुसरा सामना जेपी खावडी विरुद्ध जयभवानी देवदे. दोन्ही संघाला अंतिम पुकार. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापक यांना विनंती असेल आपले संघ खेळण्याच्या दृष्टीने सज्ज ठेवायचे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3.
प्रत्युत्तर दाखल असेल अचलेश्वर संघाकडून जर्सी क्रमांक 88. इथे मात्र मल्टीपल रेड्स करावे लागतील. सामन्यातील अंतिम 5 मिनिटे काही शिल्लक असताना इथे मात्र चांगला टीम आपल्याला पाहायला मिळतंय. एक बळ मिळते पळ, तो आता मैदानाच्या बाहेर पळ. सामना संपण्यासाठी अंतिम 4 मिनिटे शिल्लक. प्रत्युत्तर दाखल असेल कर्णदेवी खावडी संघाकडून जर्सी क्रमांक 11. तिसरी चढाई do or die raid असेल. करा किंवा मरा मैदानाच्या बाहेरचा रस्ता. तर अशा स्वरूपाची चढाई असताना 5 मोरे आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे निश्चितच बोनस गुण असेल, टच पॉईंटची असेल आवश्यकता. आणि इथे मात्र जबरदस्त बॅकहोल्ड आपल्याला पाहायला मिळतोय. सिंगल हँडेड केलेला टॅकल सक्सेसफुल ठरलाय. एक गुण मिळतो अचलेश्वर संघाला. इथे मात्र थोडासा संयम गमावताना आपल्याला पाहायला मिळतोय. कर्णदेवी खावडी संघ आपल्याकडे असलेली लीड इथे मात्र गमावताना पाहायला मिळत आहेत. इथे थोडासा विचार करावा लागेल, टीम मीटिंग बोलवावी लागेल. आपल्या माध्यमातून होणाऱ्या चुका इथे सुधाराव्या लागतील. 6 मोरे आपल्याला पाहायला मिळतील कर्णदेवी खावडी संघाच्या क्रीडांगणामध्ये. खाली चढाई जर्सी क्रमांक 8 याची कोणत्याही स्वरूपाचा गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 4 दर्शन आपल्याला पाहायला मिळतोय. कर्णदेवी खावडी संघाचा एक महत्वाचा मोहरा. सामना संपण्यासाठी शेवटचे 3 मिनिटे शिल्लक.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
दरम्यान पुन्हा सामन्याकडे वळतोय. 6 मोरे आपल्याला पाहायला मिळते. 6च्या डिफेन्स मध्ये खेळत असताना इथे मात्र नजर आणि दुर्घटना घडली. थोडासा लेझी पाहायला मिळाला आणि त्याचाच फायदा घेतला जातोय. रोहित याच्या माध्यमातून चांगला बॅकवर्ड आपल्याला पाहायला मिळतोय. एक गुण मिळतोय कर्णदेवी खावडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल दर्शन जर्सी क्रमांक 4.
खावडी 17, अचलेश्वर 8.
गुण फलक असेल कर्णदेवी खावडी संघ 17 गुण, अचलेश्वर ऋण संघ 8 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र जबरदस्त डबल टायवल आपल्याला पाहायला मिळालाय. चांगलं टीम वर्क आपल्याला पाहायला मिळतंय. दर्शनला जावं लागेल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय अचलेश्वर संघाला. सामना संपण्यासाठी शेवटचे 2 मिनिटे शिल्लक. इथे मात्र पुन्हा एकदा रोहित याच्या माध्यमातून एक चांगलं पकड आपल्याला पाहायला मिळते. रायडरला जावं लागेल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतो कर्णदेवी खावडी.
18-9.
प्रत्युत्तर दाखल असेल कर्णदेवी खावडी संघाकडून. जर्सी क्रमांक 10, 5 मोरे आपल्याला पाहायला मिळते. तिथे जर सामन्याला असेल.
10, 9, 8, 7, 6, 5, 4.
प्रत्युत्तर दाखल असेल असलेश्वर रोहन संघाकडून. फुल असं आपल्याला पाहायला मिळतंय कर्णदेवी खावडी संघाच्या क्रीडांगणामध्ये. 7 मोरे आपल्याला पाहायला मिळतील. 2-1 2-2 ची फील्ड इथे सजवली गेली आहे. जर्सी क्रमांक 20 असलेश्वर चढाईपटू. इथे मात्र रोहित आदित्य इथे मात्र फसलाय, मैदानाच्या बाहेर जाऊन बसलाय. सामना सामन्यासाठी अंतिम 1 मिनिट शिल्लक. या सामन्याला रजनीमधील दुसरा सामना जेपी खावडी विरुद्ध जय भवानी देवदे.
10-18.
दोन्ही संघांना अंतिम पुकार आपण खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहायचंय. आजच्या रजनीमधील दुसरा सामना जेपी खावडी विरुद्ध जय भवानी देवदे. दोन्ही संघांना अंतिम पुकार आपण दृष्टीने सज्ज राहायचंय.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
खाली चढाई आपल्याला पाहायला मिळते. प्रत्युत्तर दाखल असेल. इथे मात्र दर्शनाच्या माध्यमातून चांगली पकड, हर्षदाच्या माध्यमातून चांगली पकड आपल्याला पाहायला मिळते. डबल ढायवड केला तर नंतर मात्र चांगला टीम सपोर्ट. एक गुण मिळते कर्णदेवी खावडी संघाला. दुसरी चढाई असेल do or die raid. 5 defence मध्ये खेळत असताना इथे मात्र बोनस गुण असेल, टच पॉईंटची असेल आवश्यकता. एक गुण मिळतोय कर्णदेवी खावडी संघाला. तर.